तुझे नामी संकल्प सिद्धीस जाती, श्री सिद्धिविनायका तुझे रूप ओम मांगल्यमूर्ती. अशा गणरायाची प्रार्थना करून आज आपण दिनांक 6, 7, 8, 9 मार्च अचानकच्या मैदानावर सोनाई प्रतिष्ठान या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय आकर्षक अशी पारितोषिकं आहेत. जे बाईक आहे या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 1 लाख रुपये आहे, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक 50,000 रुपये आहे, तृतीय क्रमांक 25,000, चतुर्थ क्रमांक 25,000 आहे. मॅन ऑफ the सिरीजसाठी बाईक आहे आणि ती बाईक आपल्याला संपूर्ण शेवटचे जे 4 असतील संघ त्यातूनच आपले निवडले जातील, म्हणजे मॅन ऑफ the series. त्याच्यानंतर उत्कृष्ट फलंदाज यांच्यासाठी सायकल आहे, त्याच्यानंतर स्पोर्ट्स सायकल आहे, त्याच्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज यांच्यासाठी पण स्पोर्ट्स सायकल आहे आणि क्षेत्ररक्षक यांच्यासाठी पण स्पोर्ट्स सायकल पण आहेत आणि शूज पण आहेत. असे आकर्षक बक्षिसं या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्पर्धेमध्ये फक्त आमचे सचिन दादा यांच्या वतीने ही आयोजित केलेली आहे स्पर्धा. कोणाकडूनही आपण या स्पर्धेसाठी काही घेतलेलं नाही अशी ही. आणि खरं तर मी सांगायला विसरलो की सगळीकडे आपण मुलांच्या नावाने आपल्या कुठल्या तरी असं नाव आपण देवाच्या नावाने, पण यांनी स्वतः त्यांची जे सोनाई हे जे नाव आहे ते त्यांच्या आजीचं आहे हे सांगायला मी विसरलो. आणि सोनाई प्रतिष्ठान आणि आज ते मोठे नावारूपाला येत आहेत. तर आपण या लाईव्ह लॉटच्या सेरेमनीला सुरुवात करणार आहोत. मी सचिन दादा यांना विनंती करेन की 6 तारखेचा जो डी लॉट्स आहे त्याची पहिल्या चिठ्ठी आपण 2 उचलायची आहेत. आणि दुसरी या स्पर्धेचं आकर्षण आहे 7 तारखेला आपण जे खालापूर तालुक्यातील जी वकील संघटना आहे त्यांची आणि जे रसायनी पोलीस स्टेशन यांची पण एक शो मॅच त्या ठिकाणी होणार आहे. त्यांना पण टी शर्ट देण्यात येणार आहे. जिंकेल त्या संघाला 11,000 आहेत, जो संघ हारणार आहे त्यांनाही 5,555 रुपये आपण सचिन दादा यांच्या सोनाई प्रतिष्ठानच्या वतीने आपण देणार आहोत. अशी सुंदर अशी ही स्पर्धा आहे आणि त्या लाईव्ह लॉट्स सेरेमनीला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मी कॅमेऱ्याला विनंती करेन, आमचा आदिराज याने बघा स्केच काढलेला आहे अचानकचं मैदान आणि त्याने स्वतः या ठिकाणी बघा स्केच बनवलेलं आहे. आदिराज दाखव, आदिराज या ठिकाणी दाखवतोय बघा सेटिंग व्यवस्था कशी आहे, पोल कसे असतील, हे सगळे त्याने आत्ता 5 मिनिटामध्ये इथे बनवलेलं आहे. आदिराजसाठी आपण त्याला अभिनंदन करूया.
आणि मी सचिन दादा तांडेल यांना विनंती करेन की पहिल्या लॉट्समधील डी लॉट्समधील 6 तारखेची चिठ्ठी त्यांनी उचलावी. 2 चिठ्ठ्या या ठिकाणी उचलल्या जातील. पहिलं नाव आहे मोपाडा स्वप्नील राऊत आणि दुसरी आहे तळेगाव. बघा, सचिन दादांनी त्यांच्याच गावची टीम काढलेली आहे आणि स्वप्नील राऊतची मोपाडा अशी पहिली मॅच असणार आहे 6 तारखेला. 6 तारखेला गुरुवारी 6 तारखेला. त्याच्यानंतर मी समीर तांडेल यांना विनंती करेन, पुढच्या दोन जे मॅच असतील, पुढची मॅच डी लॉट्समधील त्या दोन चिठ्ठ्या आपण उचलत. पहिलं नाव आहे पानशील, दुसरं आहे आजिवली बी. पानशील आणि आजिवली बी अशी दुसरी मॅच आहे गुरुवारी 6 तारखेला अचानकचं मैदान. या अगोदर आपण पहिल्यांदा अचानकच्या मैदानावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सचिन तांडेल साहेबांनी मॅच ठेवलेली, नाईट मॅच, आणि दुसरी त्यांच्या गावामध्ये नाईट मॅच पण मागच्या वर्षी आपण पाहिलेली आहे. पण यावर्षी पुन्हा एकदा अचानकच्या मैदानावर आणि तिसरी चिठ्ठी काढण्यासाठी मी पुन्हा एकदा अनिल दादा यांना विनंती करेन, अनिलजी कुरंगळे. काळनाची वाडी दुसरी चिठ्ठी आहे वानिवली, वानिवली रोशन. काळनाची वाडी आणि वानिवली डी लॉट्समधील तिसरी मॅच आहे. त्याच्यानंतर चौथी असेल आणि ती मी आमचे गायकर साहेब महेंद्रजी गायकर, शर्यतींची ज्यांना फार आवड आहे, आता त्यांना क्रिकेटमध्ये आलेले आहेत. पहिलं नाव आहे रीसवाडी, दुसरं बोरिवली. दोन्ही एकत्र दाखवा, ते शर्यतीमध्ये जोड्या बरोबर लावताना तसे लावा. बोरिवली आणि रीसवाडी चौथी मॅच आहे. 6 तारखेला गुरुवार आहे, 6 तारीख गुरुवार डी लॉट्स आहे, सुरुवात होईल, पहिला दिवस आहे. आणि त्या 8 संघ जे असतील त्यांचे Mohpada versus Talegaon, Panshil versus Ajivali B, Kalnachi Wadi versus Wanivali Roshan, Riswadi versus Borivali असे 8 संघ असतील.
आणि ही लॉट सेरेमनी जी आपण या ठिकाणी सुरुवात झाली आहे ती सचिनजी तांडेल यांच्या ऑफिसमध्येच आपण आहोत, कार्यालयामध्ये, हे सांगायला मी विसरलो खरं. त्याच्यानंतर आपण वळणार आहोत 7 तारीख शुक्रवार, सी लॉट्स आहे आणि विशाल मुंडे यांना मी विनंती करेन. पहिली मॅच कुठली असेल बघूया 7 तारखेला. सुटसुटीत अशी टुर्नामेंट आहे. 32 संघ फक्त आपण घेतलेले आहेत. जे क्रिकेटला पाहिजे ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सचिनजी तांडेल साहेबांनी केलेला आहे. वडगाव आहे, वडगाव योगेश आणि तळेगाव वाडी. वडगाव योगेश आणि तळेगाव वाडी पहिली मॅच आहे 7 तारखेची शुक्रवार. त्यानंतर 7 वाजता सगळ्या टीमला विनंती असेल, 7 वाजता आपण बरोबर 6:30ला आपण रिपोर्टिंग करा आणि 7 वाजता मला वाटते पहिला बॉल पडेल, याची दक्षता घ्या. त्याच्यानंतर दुसरी जी मॅच असेल 7 तारखेला मी विनंती करेन दिलीपजी पाटील यांना मी विनंती करेन. दुसरी मॅच कोणाची बघा, दिलीपजी पाटील पण स्वतः खेळतात मैदानात, लाईव्हमध्ये दाखवा. चावणे आणि गावडे जांभिवली, चावणे आणि गावडे जांभिवली. आणि त्याच्यामध्ये सचिनजी तांडेल साहेब यांनी जवळजवळ आपल्या ग्रामीण संघांनाच या ठिकाणी जवळच्या संघांना प्राधान्य दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद आहेत. त्याच्यानंतर 2 मॅच झालेल्या आहेत 7 तारखेच्या. तिसरी मॅच असेल आणि त्या 2 चिठ्ठ्या उचलण्यासाठी कुंदनजी यांना विनंती करतोय. तिसरी मॅच आहे पोंजे, असं दाखवा पहिले, पोंजे आणि नारपोली, पोंजे आणि नारपोली तिसरी मॅच आहे. पोंजे आणि नारपोली कुठली आहे ललित? नारपोली प्रकाश, नारपोली प्रकाश आहे आणि पोंजे तिसरी मॅच आहे 7 तारखेला शुक्रवार. त्यानंतर चौथी मॅच आहे सी गटातील आणि ती चिठ्ठी उचलण्यासाठी मी विनंती करणार आहे सचिनजी तांडेल साहेबांना विनंती करतोय, जे मेन आयोजक आहेत. अधिराज पण जोडीला आहे. वयाळ, अधिराज दाखव, वयाळ, वयाळ आणि डेरवली सी गटातील शेवटची मॅच आहे, चौथी मॅच.
बघा, डी लॉट झालेला आहे 6 तारखेचा. त्यानंतर 7 तारखेचा लॉट्स आपण बघितलेला आहे. 7 तारखेला पहिली मॅच असेल वडगाव योगेश आणि तळेगाव वाडी. दुसरी मॅच असेल चावणे वर्सेस गावडे जांभिवली. तिसरी मॅच असेल सी गटातील पौंजे वर्सेस नारपोली प्रकाश. चौथी मॅच असेल वयाळ वर्सेस डेरवली. असा सी गटातील 7 तारखेच्या शुक्रवारच्या या मॅच आहेत. त्याच्यानंतर आपण वळणार आहोत बी गटामध्ये. बी गटातील जे 8 संघ असतील आणि पहिले चिठ्ठी उचलण्यासाठी पंकज शिंदे यांना मी विनंती करतो. एक अष्टपैलू खेळाडू आपल्या परिसरातील वाशिवली गावचे एक रत्न देवत मयूर वाघमारे ना, देवत आणि कांबे, अतुल कांबे, अतुल देवत आणि कांबे पहिली मॅच आहे बी गटातील. त्याच्यानंतर नरेंद्र राऊत यांना मी विनंती करतोय. दुसरी मॅच आहे तिसऱ्या दिवसाची 8 तारखेची बी गटातील. भरपूर सारे क्रिकेटर इथे सचिनजी तांडेल प्रतिष्ठानमध्ये आपण पाहतोय. बळवली आणि बळवली पेण ना आणि सावळे, सावळे अतुल दुसरी मॅच बी गटातील. त्यानंतर बी गटातील तिसरी मॅच अधिराज. पुढचं आमचं भविष्य बाळाचे पाय पाळण्यात दिसत असं म्हणतात. सचिन तांडेल साहेब वाशिवले आणि भाल, वाशिवली आणि भाल बी गटातील तिसरी मॅच वाशिवली आणि भाल. त्यानंतर बी गटातील तिसऱ्या दिवसाची शनिवारची विशाल तांडेल शेवटची मॅच रीस आणि पाटणोली शेवटची मॅच बी गटातील शनिवारची. त्याच्यानंतर आपण वळणार आहोत
दादा एक सांगा, शुक्रवारी पोलीस आणि त्यांची मॅच दोन्ही खेळली जाईल 7 तारखेला.
शुक्रवारी आपण जो पहिला डी लॉट आपण गुरुवारी बघितला, शुक्रवारी आपला सी लॉट आहे आणि त्या सी लॉटमध्ये पहिली मॅच आपण जी खेळणार आहोत शो मॅच पोलीस आणि वकील यांच्यामध्ये ती पहिली मॅच असेल. त्यानंतर पुढच्या मॅचला सुरुवात होईल. याची आपण नोंद घ्या. आता बघा आपण 8 तारखेच्या ज्या मॅच आहेत आपल्या, शनिवारच्या. पहिली मॅच आहे देवत वर्सेस कांबे अतुल. दुसरी मॅच आहे सावळे अतुल वर्सेस बळवली. त्याच्यानंतर तिसरी मॅच आहे वाशिवली वर्सेस भाल. चौथी मॅच आहे रीस वर्सेस पाटनोली. अशा या 8 टीम आहेत. शनिवारी आपण बघणार आहोत 8 तारखेला. आणि आता जो ए लॉट्स आहे 9 तारखेला फायनल डे, त्या दिवशी आपली फायनल असणार आहे, मेगा फायनल. आणि सोनाई प्रतिष्ठानची मॅच म्हटलं की एक वेगळं आकर्षण अचानकच्या मैदानावर आपण नेहमीच पाहिलेलं आहे. आणि यावर्षी अजूनही त्यापेक्षा चांगलं आयोजन, कारण सगळे जे क्रिकेटर आहेत सचिन तांडेल यांच्या प्रतिष्ठानला आता जे सपोर्ट करणारी मंडळी आहेत ते सगळे क्रिकेटर आहेत. आयोजन पण त्यांनी मोठे मोठे केलेले आहेत. तर यावर्षीचं आयोजन एक वेगळंच असेल. आणि 9 तारखेच्या ज्या टीम आहेत ते पहिल्या चिठ्ठी उचलण्यासाठी मी विनंती करेन आमचे समीरजी तांडेल, सचिनजी तांडेल यांचे बंधू यांना मी विनंती करेन, पहिली जी मॅच असेल ए गटातील त्या चिठ्ठ्या उचलण्यासाठी मी विनंती करतोय. पहिली मॅच आहे कडाव आणि भाताण, दोन्ही एकत्र दाखवा. हां, कडाव आणि भाताण, समीरजी तांडेल आणि पंकज शिंदे बघा दाखवत आहेत. कडाव आणि भाताण हे गट आहे, या टीम जरा गाजलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी ललित गायकर यांना विनंती करतोय, दुसरी मॅच असेल ए गटातील दुसरी मॅच आहे उमरोली आणि पारगाव, दुसरी मॅच आहे ए गटातील 9 तारखेला रविवारी. त्याच्यानंतर तिसरी मॅच ए गटातील प्रमोद खारकर, आमचे बाळू खारकर यांना विनंती नाही, अनिल कुरंगळे साहेब आहेत, अनिल कुरंगळे होते, आता बाळू खारकर आलेले आहेत. भिंगारी आणि चांभारली तिसरी मॅच आहे. त्याच्यानंतर मी सचिन दादा तांडेल साहेब यांना विनंती करेन, पहिली चिठ्ठी त्यांनी उचलली होती 6 तारखेची आणि 9 तारखेची शेवटची चिठ्ठी, शेवटची मॅच असणार आहे मुरबी आणि जसकार शेवटची मॅच असणार आहे. अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघता 48 टीम, 40 टीम अशा भरपूर टीम घेतल्या जातात. मग तिथे कुठेतरी 12-12 टीम एका दिवसामध्ये, मग सकाळ होते कधी कधी. आणि सचिन तांडेल साहेबांनी फक्त सुटसुटीत 32 टीम घेतलेल्या आहेत. सुंदर बक्षीसं आहेत, आकर्षण चांगलं आहे आणि अशा पद्धतीनं फक्त सचिन दांडेल साहेब याच्यामध्ये कोणाची आपल्याला आपण मदत घेतलेली नाही, काहीच नाही आहे. फक्त आपलं सोनाई प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण बक्षीस काहीही असेल ते त्यांच्या वतीने इथे करण्यात आलेलं आहे. आणि एक चांगली स्पर्धा आपल्यासमोर येत आहे. 6, 7, 8, 9 मार्च अचानकचं मैदान, रायगड क्रिकेटची याला पंढरी म्हणलं जातं. आणि एवढी सगळी ही दिग्गज जे क्रिकेटर आहेत हे जर तिथे असतील तर त्या मॅच चांगल्याच होणार. शेवटच्या दिवसाचा लॉट्स एकदा वाचून दाखवतो आहे. ए गटाची जी पहिली मॅच आहे ती कडाव वर्सेस भाताण, 9 तारीख रविवार. दुसरी जी मॅच आहे ती उमरोली आणि पारगाव, उमरोली वर्सेस पारगाव. तिसरी मॅच आहे भिंगारी वर्सेस चांबारली. चौथ्या दिवशीची जी मॅच आहे ती मुरबी वर्सेस जसकार. तरी सगळ्या टीमला विनंती आहे की बरोबर 6:30 वाजता आपण रिपोर्टिंग करा. अतिशय चांगल्या मॅच आपण जर शिस्त दाखवली तर चांगली मॅच होईल. आणि बरेचसे पारितोषिकं मला वाटते प्रेक्षकांसाठी पण असतील, आयवा जेलसाठी वगैरे. मग आपण सगळेजण 6 तारखेपासून प्रेक्षकांना पण विनंती आहे, लकी ड्रॉ पण असतील, बरंच काही तिथे आल्यानंतर जसं जादूगार पोतडीतून काय काय काढतो तसं आपल्याला त्या मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा ही लॉट्स लाईव्ह जो आपण सेरेमनी आहे ती या ठिकाणी सचिन दादांना मी विनंती करेन. ओके, सचिन दादांना विनंती करेन की या मॅचबद्दल थोडं आपण मार्गदर्शन.
पहिलं तर मी सगळ्या सोनाई प्रतिष्ठान जे जे मेंबर आहेत आणि जॉईन होणार आहेत त्यांचं मी स्वागत करतो ना अभिनंदन करतो. सोनाई प्रतिष्ठान, सोनाई ही माझ्या आजीचं नाव, तर माझं बिझनेसचं पण सोनाई एंटरप्रायझेस असेल, रायगड प्रीमियर लीगला आपली टीम असते, त्यात सोनाई 11 रसायनी तळेगाव म्हणून टीमचं नाव आहे. तर काहीतरी सामाजिक कार्य आपल्याकडून बनतं आणि ते करायला पाहिजे, ते नेहमी चालूच असतं आपलं, कारण राजकीय क्षेत्रात असल्याकारणाने माझं नेहमीच पुढारपण असतो सामाजिक कार्याला. पण काहीतरी आपलं स्वतःचं असं एक काहीतरी प्रतिष्ठान वगैरे त्यामार्फत करायला लोकांपर्यंत ते जायला पाहिजे, म्हणून क्रिकेटच्या मॅचेस जे काही प्रतिष्ठानचे मेंबर आहेत जास्तीत जास्त क्रिकेटपटूच आहेत, तर त्यांची इच्छा होती आपण क्रिकेटच्या माध्यमातूनच आपलं कार्यक्रम चालू करूया प्रतिष्ठानचं. तर पहिलं तर आम्ही क्रिकेटच्या मॅचेस या चांगल्या उत्तम आणि उत्तम दर्जाच्या आम्ही करायचा प्रयत्न करू. याच्यामध्ये जे काय आर्थिकदृष्ट्या जो काय हे ते माझं स्वतःचंच आहे, त्याच्यामध्ये मी शक्यतो कोणाचीच मदत घेणार नाही आर्थिकदृष्ट्या. फक्त जे आपले सोनाई प्रतिष्ठानचे जे जे सदस्य आहेत त्यांच्या मेहनतीने हा कार्यक्रम 100% व्यवस्थितरित्या पार पडेल हे अशी मला इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि राहिल्या पुढे जाऊन भरपूर कार्यक्रम करायचे आहेत, समाजसेवेच्या मार्फतून बरेचसे असे कार्य की लोकांपर्यंत ज्याचा फायदा आणि त्यांची थोडीफार छोटी मोठी जी काही गरज असेल ते आपण नक्कीच पूर्ण करायचे प्रयत्न करू. बस एवढंच.
सचिनजी तांडेल साहेब सोनाई प्रतिष्ठानचे आणि या परिसरातील जिल्हा परिषद वार्डचे पण भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की यापुढे जाऊन अजूनही फक्त क्रीडा क्षेत्र नाही तर समाजसेवा पण करण्याचे त्यांची चंग त्यांनी बांधलेला आहे. तर आपण या नाईट मॅच चांगल्या होतील असा सगळ्यांच्या वतीने आपण या ठिकाणी त्यांना त्यांच्या या टुर्नामेंटला आपण आशीर्वाद देऊया आणि हा सिरामनी लॉर्ड्सचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं.